बर आणि त्या व्हॉट्सअप चॅटच्या आधारे जर आयोगावर बसलेली एखादी व्यक्ती जर सांगत असेल की मुलीचं असं झालं तसं झालं मग ते दोन ठिकाणी वगैरे मुळात हा आयोग काय पद्धतीने काम करतो हेदा सांगितलं पाहिजे जर आयोगाला इतका म्हणजे पत्रकार परिषदा घ्यायचा एवढा नाद आहे आयोगाला जर एखाद्या मुलीबद्दल इतका कळवळा आहे तर तो कळवळा वर्षा आगवणे आणि हर्षा आगवणे यांच्याबद्दल का आला नाही वर्षा आगवणे आणि हर्षा आगवणे यांनी आत्महत्या करताना हे पत्र लिहिलं हे पत्र त्यांनी लिहिताना याच्यात ज्या सी सी दिलेल्या आहेत किती तारखेचं पत्र आहे आठ अकरा दोन हजार बावीस विशेष आयोगाला बघा काय लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये विषय फलकन शहर तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनचे काही अधिकारी व कर्मचारी तसेच सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा गिरवीचे प्राधिकृत अधिकारी श्री किरण डुकरे बघा चौकशीच्या कक्षेत नाव किती किती येत आहेत शाखा गिरवीचे प्राधिकृत अधिकारी श्री किरण डुकरे हे सर्व संगनमत करून माझे वडील श्री दिगंबर रोहिदास आगवणे व आई सौ जयश्री दिगंबर आगवणे यांच्यावर राजकीय द्वेष बुद्धीने विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा याच्यात हा उल्लेख आलाय हा उल्लेख आजचा नाही साहेब हा उल्लेख दोन हजार बावीसचा उल्लेख आहे हे शासनाला गेलेलं पत्र आहे रणजितसिंह म्हणाले ना की माझा काही इंटरफिअर नाही पीडित लोकांनी लिहिलेली पत्र आहेत आणि त्याचे पुरावे मी आपल्या समोर देते की रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या सांगण्यावरून वेगवेगळ्या खोट्या फौजदारी केसेस दाखल करून त्यांना त्रास देऊन भीतीचे वातावरण तयार केल्यामुळे सहा अकरा दोन हजार बावीस रोजी नैराश्यामुळे व मानसिक ताणतणावामुळे आत्महत्येला सामोरे काय जर तुम्हाला एवढ्या पत्रकार परिषदा घेण्याचा नाद आहे तर वर्षा आगवणे आणि हर्षा प्रकरणात तुम्ही का घेतली नाही पत्रकार परिषद का नाईक निंबाळकरांना तेव्हाच प्रश्न विचारले नाही का तुम्ही वैष्णवी हगवण्या प्रकरणात वैष्णवीच्या बाजूने प्रश्न विचारले नाही का तुम्ही वेगवेगळ्या टीव्ही चॅनलच्या डिबेट मधून पळून गेला होता का का तुम्हाला तनिषा विसे प्रकरणात रिपोर्ट सादर करायचा होता जो आतापर्यंत सादर करता आला नाही मी अजून खूप काही बोलू शकते पण एखाद्या लेकराचं कॅरेक्टर असोसिनेशन फक्त तुम्हाला आता भाजपकडे उडी मारायची म्हणून भाजपचा एक माणूस वाचवायचा आहे का तर मुख्यमंत्र्यांनी त्याला क्लीनचीट देण्याचा प्रयत्न केला म्हणून तुम्ही तातडीने जाता आणि मुख्यमंत्र्यांची मेहर नजर तुमच्यावर व्हावी याच्यासाठी जर तुम्ही अशा पद्धतीने वागत असाल आणि त्या पोरीचं कॅरेक्टर असोसिनेशन करत असाल तर तुम्हाला काय बोललं पाहिजे तुम्ही महिला आयोग आहात महिला आयोगाचा बदनामी करत नसतो कुठल्या बाईची म्हणजे मला सुनील तटकरेंना या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगायचंय आवरा जरा माणसं आवरा चुकीच्या लोकांना चुकीच्या ठिकाणी बसून पक्ष धोक्यात हो आणू नका आणि महिला आयोगाला कालिमा फासू नका महिला आयोगाच्या कारकिर्दीला कलंक लावू नका अशा पद्धतीने वागून तटकरेजी संघटना सध्या तुमच्याच कडे त्यामुळे द्या लक्ष याच्याकडे या सगळ्यांमध्ये मी काहीच केलं नाही माझा संबंधच येत नाही ईडीची तक्रार आहे ईडीची तक्रार दिगंबरागवण्याच्या विरोधातली आहे एखाद्या माणसाला किती फसवावं मी त्याच्या सगळ्या गोष्टी काढणार आहे मी एपिसोड वाईज एपिसोड करणार आहे रोज कागदपत्र काढत जाईल तुमच्या पन्नास कोटीच्या धमकीला नाही भीक घालत बाद भी घालत नाही कालच सांगितलंय एक बाग अगर मी कमिटमेंट तो खुदकी बी नाही सुनती काय करायचंय ते घ्या नाही विकत तुम्हाला या या बेल सगळ्या ईडीचे जर सगळे डॉक्युमेंट बघितले आणि ईडीची जर सगळी ऑर्डर नीट अभ्यासली पंचेचाळीस पानाची आहे त्यामुळे मला वाचणं शक्य होणार नाही एवढी सगळी ही मी आपल्याला सॉफ्ट कॉपी द्यायला तयार आहे तर याच्यात स्पष्टपणे लक्षात येतं अरे ऑनरेबल कोर्टाने सांगितलंय ऑनरेबल कोर्टाने सांगितलं की नाईक निंबाळकर गुन्हा का दाखल केला जात नाही त्याला चौकशीच्या कक्षेत का आणलं जात नाही मी म्हणत नाहीये रणजितजी तुम्ही खासदार आहात तुमच्याकडे सत्ता आहे पैसा आहे माणसं सगळं आहे पण जरा जरा अभ्यास केलेले वकील तुमच्या सोबत ठेवा ह्या सगळ्यांमध्ये जर त्यांना असं वाटत असेल ते काय म्हणाले की तुम्ही आमच्यावर बिनबुडाचे आरोप वगैरे करताय किंवा आम्ही अमुक एक केस करू आम्ही तमुक एक केस करू पहिली गोष्ट तर वकील साहेब म्हणजे रणजित निंबाळकरांचे जे वकील आहेत वकील साहेब तुम्ही अभ्यास करून येत जा निंबाळकर तुम्हाला एवढी मोठी फीस देत असतील त्याला साजेसा अभ्यास करा आणि मग याच्यावरती काही बोला या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मांडणी करताय मुळात कदाचित तुम्हाला माहितच नाही माझा जो कन्सन आहे तो कन्सन पोलीस स्टेशन हे फॅसिलिटी प्रोव्हाइडर असले पाहिजेत पण पोलीस स्टेशन जर छळछावण्या होत असतील तर अशा छळछावण्या घातक आहेत लोकांचा कायद्यावरचा आणि एकूण न्याय व्यवस्थेवरचा विश्वास उडेल तो उडता कामा नये हा माझा जास्त कन्सर्न आहे माझा कन्सर्न हा आहे की एखादं लेकरू आधी त्रासाला कंटाळून गेले आणि तुम्ही त्याच्यावर ती किती मुलांसोबत चॅट करत होती हे चॅट सांगताय एक मिनिटासाठी असं गृहित धरू बर एक मिनिटासाठी असं गृहित धरू की एखाद्या मुलीने दोन मुलांसोबत चॅट केले मग तुम्हाला अधिकार मिळतो मारायचा तुम्हाला अधिकार मिळतो तिला टॉर्चर करायचा कोण आहात तुम्ही कुठले ठेकेदार आहात तुम्ही तुम्हाला कुणी अधिकार दिला हे सगळं करायचा एखादी मुलगी ती तिचं आयुष्य जगताना तुम्ही तिच्या संबंधाने असणाऱ्या ज्या सराउंडिंग आहेत त्यावर न बोलता पत्रकार जेव्हा पोलीस अधिकाऱ्याला प्रश्न विचारतायत माझ्याकडे एक केस आहे मी त्याच्यामध्ये नाव डिस्क्लोज करू इच्छित नाही पण माझ्याकडे इतक्या काही चॅट आहेत त्याच्यातल्या एवढ्या काही चॅट आहेत की काय पद्धतीने पोलीस अधिकाऱ्यांनीच मला हे दाखवायला पण लाज वाटते अक्षरशः की काय गलिच्छ पद्धतीने हे सगळं केलं गेलं पण याच्यात ऑनरेबल कोर्टाची एक ऑर्डर आली आहे तुम्हाला आठवत असेल की एक महिला एका पोलीस अधिकाऱ्यावर तिने तक्रार अर्ज दाखल केला आणि तिचा नाव तिचं पण फोटो चुकीचे लावून तिच्याबद्दल अत्यंत चुकीच्या वदंता पसरवल्या गेल्या तिने त्या संदर्भाने कोर्टाकडे अपील केलं कोर्टाने याच्यामध्ये एक वर्डिक दिलंय बेल ऑर्डर देताना आणि त्याच्यामध्ये कोर्टाने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला कोर्ट काय सांगतो बघा दिस इज अन एप्लिकेशन फॉरेंटिंग हर अरे इन क्राइम नंबर वन सिक्स थ्री थ्री ऑफ टू थाउजंड ट्वेंटी फोर रजिस्टर्ड विथ कळवा पोलीस स्टेशन फॉर पनिशेबल अंडर सेक्शन थ्री फाइव्ह थ्री नॉट एट सेव्हन सिक्स्टी वन टू ऑफ द भारतीय न्याय संहिता टू थाउजंड ट्वेंटी थ्री आय हॅव हर्ड लर्न काउन्सिल फॉरिकंट फॉर सम टाइम लर्न काउन्सिल फॉर दंट सबमिट दॅट दंट लॉज कंप्लेंट अगेन्स्ट द प्रेझेंट फर्स्ट इन्फॉर्मन्टू इज असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस मी कोर्टाच वाचते या निकाल हू इज असिस्टंट कमिशनर ऑफ पोलिस फॉर गँग रेप it is submitted that the present fir, extortion, is lodged as a counterblast to the said complaint lodged by the applicant. okay. i have pursued the fir. the first informant has made very serious allegation. the first informant has alleged that even ex-judges are the members of extortion gang of the applicant. द सेड अलिगेशन रिड दज आणि बाईची मिळून टोळी आहे आणि ते लुटतात वगैरे काय म्हटलं होतं कोर्टाने आणि कोर्ट असं सांगत त्यानंतर काही दिवसांनी तिने माझे विरुद्ध तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त कार्ले यांचे विरुद्ध गँगरेप केल्याच्या तक्रारी अर्ज केल्याचे समजले त्यानंतर आम्ही सदर महिलेची माहिती काढली असता समजले की तिची टोळी असून त्यामध्ये वकील माजी न्यायाधीश व इतर लोक असून ते मी युवतीचं नाव जाणीपूर्वक वाचत नाहीयेत महिलेचं नाव हिचे मार्फत प्रेमाचे जाळे टाकून सरकारी अधिकाऱ्यांना फसवतात व त्यांच्या विरुद्ध विनयभंग बलात्काराची तक्रार करून ती मागे घेण्याकरता मोठ्या रकमेची मागणी करतात त्यांची मागणी पूर्ण करणाऱ्या व्यक्ती विरुद्धची तक्रार कालांतराने मागे घेतात अशा प्रकारे केलेल्या साठ आठ तक्रारीची माहिती मला असून आवश्यकता असल्यास मी सादर करेन कोर्टाला म्हटलं पोलीस अधिकाऱ्यांनी म्हटलं की आम्ही हे कोर्टाला सादर करू आणि कोर्टाने काय सांगितलं त्यावर द फर्स्ट इन्फॉर्मन थ्रो द इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर शाल प्रोड्यूस द मटेरियल ऑफ रिलेशन टू द फोर सेड एलिगेशन ऑन द नेक्स्ट डेट द फर्स्ट इन्फॉर्मन इज पुट टू नोटिस दॅट इफ द एलिगेशन आर फाउंड टू बी बेस्टलेस एप्रोप्रिएट पिनल ऍक्शन अँड डिपार्टमेंटल ऍक्शन विल बी ऑर्डर अगेन्स्ट यू कोर्टाने सांगितलं की तुम्ही ते पुरावे सादर करा तो कोणता जज आहे तो कोणता माणूस आहे त्या सगळ्यांची नावं आधार कार्ड फोटो त्यांचं सगळं सादर करा आणि कोर्टाने तारीख दिली त्याच्यात एकोणतीस सप्टेंबर एकोणतीस सप्टेंबरला काय झालं दादा हो एकोणतीस सप्टेंबरला पोलीस अधिकारी कोर्टाकडे गेले आणि म्हणाले आम्ही माफीनामा द्यायला तयार आहोत आणि कोर्टाने सांगितलं आता आम्हाला माफीनामा नको आता माफी नको आता आम्हाला ते माहितीच हवी आहे आणि ती माहिती जर नाही मिळाली तर आम्ही तुमच्या विरोधात इन्क्वायरी लावू डिपार्टमेंटल ऍक्शन घेऊ हे का वाचून दाखवते मला ही महिला कॅमेरासमोर आणता आली असती महिला खाली आहे मला महिलेचं नाव वाचता आलं असतं मला अधिकाऱ्यांचे फोटोही दाखवता आले असते पण मी हे करणार नाही मुद्दा काय आहे की इथे ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बद्दल कोर्टाने हे सुनावलेलं आहे याचा दुसरा अर्थ पुन्हा एकदा तोच होतोय की पोलीस स्टेशन छळछावण्या होत आहेत का पोलीस स्टेशन हे फॅसिलिटी प्रोव्हायडर असले पाहिजेत रक्षकच कायद्याचे भक्षक होत आहेत का आणि अशा खाकीवर्दीच्या आड ज्यांच्याकडे आम्ही अपेक्षेने बघतो जर तेच कायद्याचे भक्षक होत असतील तर त्यांना पनिश करायचं सोडून त्यांची बाजू घेऊन ज्यांच्यावर आरोप आहेत जे सदोष आहेत ज्यांना आम्ही गुन्हा केलाय असं मानतोय अशा लोकांच्या सांगण्यावरून तुम्ही महिलेचं कॅरेक्टर असोसिनेशन करता कालचे व्हिडिओ फुटेज काढा काल महिला आयोग जिथे बसला होता त्यांच्या मागचे सगळे चेहरे झुम नाईक निंबाळकरांचे कार्यकर्ते आहेत तुम्ही कोण म्हणून गेला होता तुम्ही नाईक निंबाळकरांचे समर्थक म्हणून गेला होता की तुम्ही आयोगाचे पदाधिकारी म्हणून गेला होता तुम्हाला काय अधिकार आहे एका लेकराचं तुम्ही कॅरेक्टर असोसिनेशन करण्याचा मी ते म्हणाले की माझ्या म्हणण्यावर काहीच होत नाही मी कशाला तक्रार दाखल करेल बाबा मी नाही तक्रार दाखल केली पहिल्यांदा मी, मी सांगितलं पाहिजे हा कॉल जो आहे हा जयश्री आगवणे आणि रणजित नाईक निंबाळकरांमधला आहे ठीक आहे संवाद आहे का हा संवाद मी आपल्याला देईल जी खूप बाजार आहे ते दिसि फक्तंना त्यांना भेटाय या वसंतीला पण एकत्र राहिले एकत्र 10 12 वर्ष हा पूर्ण कॉल मी आपल्याला पाठवते हा कॉल हा हा संवाद आता आता या आठ दिवसातला हा संवाद आहे आता मिटवण्याची भाषा रंजीत नाईक निंबाळकर करतात जे नाईक निंबाळकर काल म्हणत होते की माझा या सगळ्या प्रकरणांशी काय संबंध आहे माझा संबंधच नाही आणि माझा तर अजिबातच संबंध नाही आगवणीवर अशाच केसेस पडलेल्या आहेत त्या अगोवणीने त्या आगावनेची बायको म्हणते की दादा मिटवून घ्या आणि ते म्हणतात की सुरुवात कुणी केली म्हणजे यांनी यांच्या प्रभावाखाली यांनी अधिकाऱ्यांना आपल्या सत्तेचा गैरवापर करत त्यांना त्रास दिला हे या ऑडिओ वरून स्पष्ट होते माईक निंबाळकरांना मला अजून धमक्या जर द्यायच्या असतील तर त्यांनी द्याव्यात मी पण आहे तुम्ही मला धमक्या द्या मी तुम्हाला अजून एक एपिसोड ऐकवेन मी अजून तुमचे सगळे डॉक्युमेंट काढेल मग दोनशे चौतीस कोटीच कर्ज कसं घेतलं स्वराज डेअरीचं काय झालं स्वराज डेअरी कुठे ग्रुपला कशी विकली कुठे ग्रुपचा त्याचा परिणाम ज्ञानराधा बँकेवर कसा झाला कुठे आत कसा गेला याची सगळी सिरीज मला ही बाहेर काढता येऊ शकेल आणि मी ती काढेन त्यामुळे मला धमकावू नका मी लहान माणूस आहे मी तोड पाण्यातला नाहीये मला जर पैसे आणि सत्तेचे हाव असती तर मी कदाचित सत्ताधाऱ्यांच्या बाजूला बसले असते पण मी सत्ताधाऱ्यांपेक्षा मी सत्याच्या बाजूने आहे माझ्यावर तुमच्या धमक्यांचाही प्रभाव होणार नाही आणि तुमच्या आमिषांचाही प्रभाव होणार नाही हा पण मी उर्मट नाही मी विनम्र आहे मी अत्यंत नम्रतेने सांगतेय पुन्हा एकदा सांगते, एक सांगते माध्यमांच्या समोर मेडिकल ऑफिसर डॉक्टर अंशुमन धुमाळ डीवायस पी राहुल धस सिनियर पी आय महाडिक एपीआय जायपात्रे पी एस आय पाटील दोन पी ए शिंदे आणि नागटिळक स्वत रणजित सिंह नाईक निंबाळकर ही सगळी माणसं चौकशीच्या कक्षेत आली पाहिजेत मी नम्र माणूस आहे आपण मला तिथून धमक्या द्यायची गरज नाही मी निहत्ती काय माझ्याकडे काही माणसं नाहीत हत्यार नाहीत काय नाही मी निहत्ती फलटणला यायला तयार आहे मी दोन किंवा तीन तारखेला फलटणला स्वतः येते काय तुमची लोक माझ्या अंगावर घालायची ती घाला काय हल्ले करायचे ते करा, करा। मेलेल्या लेकराच ले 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 तुम्ही कॅरेक्टर असोसिएशन केलंय म्हटल्यावर <laughs> आमच्या सारख्यांच्या बाबतीत तर तुम्ही काही करू शकताय तुम्हाला जे करायचंय ते करा मी लढणार आहे आणि होय मी फलटण पोलीस स्टेशनला येणार आहे फलटण पोलीस स्टेशनला येण्याची माझी तारीख दोन किंवा तीन असेल ही माध्यमांच्या समोर आता स्पष्ट करते थँक्यू मी आता आपल्याला दाखवलं की ही जर महिला आयोगाला जर प्रेस करायची होती तर आगावने प्रकरणात का केली नाही ज्या पोरींनी आत्महत्या केली आणि करायचा प्रयत्न केला आणि ज्यांनी पत्र लिहिले ला प्रश्नच नाही ही पत्रकार परिषद ही आयोगाची पत्रकार परिषद नव्हती ही रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या बचावासाठी घेतलेली सत्ताधाऱ्यांनी घेतलेली पत्रकार परिषद होती कारण बघा त्या पत्रकार परिषदेत जर मी एक वाजता फक्त आणि फक्त तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलेत एक वाजता मुलगी का गेली हॉटेल कुणाचं आहे डेडबॉडी का उचलली हस्ताक्षराच्या वर मी प्रश्न विचारलेत म्हणजे माझे प्रश्न हे सगळ्या लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे मला उत्तर अपेक्षित आहेत लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनचा भाग असणाऱ्या लोकांकडून आयोग तपास यंत्रणेचा भाग नाही अजिबात नाही हे आयोगाने मध्ये पडायचं कामच नाही आयोगाला जिथं मध्ये पडायचं तिथं कुठे पडतोय आयोग आता तिकडे ते काहीतरी नागपूरचं प्रकरण झालंय पडावं त्याच्यात आयोगाने का तुम्ही वर्षा आगवण्याच्या पत्राला आणि विशेष माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे मी ऑन कॅमेरा सांगते माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे हे सगळं झाल्यानंतर आज येताना महिला आयोगाकडून फोन आला हर्ष आगवणीला की तुमचं पत्र आमच्याकडचं सापडत नाहीये तुमच्याकडे असेल तर आम्हाला दाखवा आम्ही पोलीस स्टेशनला फोन करते गुन्हा नोंद करण्यासाठी हे ते पत्र त्या मागत होत्या <laughs> लक्ष कस राहील ऑफिस मध्ये कोणतं पत्र आलंय कोणतं नाही ते आयोगाला जर लक्ष द्यायचं असेल ना तर आपल्या कार्यक्रमामध्ये जिथं आपल्या पक्षाचं चिन्ह आणि नेत्यांचं बॅनर लागतंय तिथं जो लावणीचा प्रोग्राम झालाय तिकडे लक्ष द्या आणि नोटिसा पाठवायच्या असतील तर लावणीचा कार्यक्रम घेणाऱ्या त्या लोकांना आयोग म्हणून नोटिसा द्या तिथ तुमचा बडगा दाखवा इतर ठिकाणी तुम्ही कॅरेक्टर असोसिएशनच्या भानगडीत पडायचं नाही अन्यथा आम्ही सभ्य आहोत सज्जन आहोत सुसंस्कृत आहोत पण सहनशीलतेचा अंत बघू नका माझं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये सरळ सरळ दिशाभूल केली जाते माझं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये बनकर आणि बदने हे तर असतीलच प्रश्नच नाही पण दोघेच असतील ही शक्यता मला धुसर वाटते मला याच्यापेक्षा जास्त लोक वाटतात आणि म्हणून मी म्हणते आणि प्रश्न विचारणे माझा अधिकार आहे मी शंका उपस्थित केल्यावर तुम्ही कसं काय माझ्यावरती मला धमकावता आणि माझ्यावर केसेस टाकायची भाषा करता ही कोणती पद्धत आहे मी म्हटलं का की नाईक निंबाळकरने खून केलाय मी म्हणते की नाईक निंबाळकरांना चौकशीच्या कक्षेत घ्या आणि का घ्या तर चार पाणी पत्रामध्ये तसा उल्लेख आहे मी चार पाणी पत्राच्या आधारे बोलते आणि त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं पाहिजे नाही घेतलं तर मला फलटण पोलीस स्टेशन समोर जाऊन बसावं लागेल <laughs> मी दादा काल मी पत्रकार परिषद घेतली कालच्या पत्रकार परिषदेनंतर माझ्याकडे अजून एफ आय आर आल्या माझ्या कालच्या पत्रकार परिषदेनंतर पाचंगणेच्या एक एक दाम्पत्य पुढे आलं की त्यांच्या मुलीची पण आत्महत्या दाखवली गेली त्यांना ती हत्या वाटते किती किती प्रकरणं आहेत ही एक प्रकरण आहे मी काल नंदू ननावरेचं प्रकरण सांगितलं धनंजय ननावरेचं प्रकरण सांगितलं मी किती केसेस सांगितल्या तो काय कर तुषार खरात काय पत्रकार त्याच्यावरही एक केस पडलेली होती किती लोक आहेत अशी आता ह्या सगळ्या लोकांचा आणि संपदा मंडळींचा काय संबंध असेल बरं आपण मुद्दा समजून घ्या जसं परळीचं पोलीस स्टेशन छळछावणी झाली होती तसंच फलटणचं पोलीस स्टेशन छळछावणी झाली आहे का याची चौकशी झाली पाहिजे आणि जे, जे स्थानिकचे पोलीस आहेत त्यांना बाजूला ठेवा माननीय उच्च न्यायालयाने यामध्ये स्वतंत्र अशी चौकशी समिती नेमावी मग तुम्ही तो तपास सीबीआय सी आय डी काय करायचंय ते करा पण स्थानिकच्या पोलिसांवर विश्वास नाही आणि स्थानिकच्या पोलिसांनी दाखवलेले पुरावे जर सत्ताधारी पक्षाचा बचाव करण्यासाठी आयोगाच्या नावाखाली कुणी येऊन व्हॉट्सअप चॅट वगैरे आहेत असं दाखवत असेल तर तुम्ही महिला आयोगाला काळीमा फासत आहात तटकरेजी अशा लोकांना आवरा आयोगाचीही इज्जत ठेवा आणि पक्षाचीही ठेवा चिल्लर लोकांना का म्हणून कोण कोण माझं म्हणणं काय माझे प्रश्न लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनच्या संदर्भाने आहे माझे प्रश्न चौकशीसाठीचे आहे आणि चौकशीचा भाग चाकल कर नाहीत त्यामुळे चाकणकरांना प्रश्नच विचारायचा अधिकार नाही त्यांना उत्तर द्यायला मी बांधील नाही हा चाकणकरांनी एकदा जाहीर करावं की त्या नाईक निंबाळकरांच्या बाजूने पत्रकार परिषद घेत आहेत मग मी नक्की उत्तर देईन आयोग म्हणून त्यांना प्रश्न विचारायचा अधिकार नाही त्यांनी नाही विचारावे मला हा त्यांनी नाईक निंबाळकरांच्या समर्थक प्रवक्त्या म्हणून नक्की बोलावं काय म्हणताय आहे नाही इशारा नाही दादा जे वास्तव घडलंय ते आणि अनेक गोष्टी आहेत ते म्हणतायत ना की माझा कुठे संबंध नाही मी किती केसेस सादर करू बर मी रोज एक प्रकरण घेऊन मीडिया समोर येईल मी रोज एका विक्टीम ला पुढे घेऊन येईल त्यामुळे त्यांनी त्यांच्या जर डोक्यात असेल की बाई आहे आणि आम्ही तिला कसही करून धमकावू शकतो तर हे वाईट आहे कारण ज्यांचं लेकरू गेले ज्यांचं काळीज करपलंय ज्यांची कूस रिकामी झाली तुम्ही त्यांच्या जखमीवर मीठ चोळू नका किमान तुम्ही सौजन्य म्हणून तरी शांत राहिलं पाहिजे पण पर... <laughs> काय करावं आता आयोगावर महिला काम करते आणि तिच्याकडे ते सौजन्य नसतं काय करणार नाही नाही मी अवधी देणे इतकी कुठे मोठी आहे मी लहान माणूस आहे मी साधा माणूस आहे माझ्या काही डोक्यावर मुख्यमंत्र्यांचा हात आहे काय आणि माझ्यासाठी काय महिला आयोग मदतीला येणार आहे काय सत्ताधाऱ्यांच्या वलचणीला गेलेला आयोग माझ्या मदतीसाठी येणार आहे मी साधा माणूस आहे सोळा माणूस आहे मी काय म्हटलं की मी विनम्र आहे मी उर्मट नाही मी विनम्रतेने पोलीस स्टेशनला जाऊन बसेल आणि मी फक्त तुम्ही चौकशीच्या कक्षेत त्यांना घ्या एवढंच सांगेन मी मी गुंड नाहीये मी मवाली नाहीये मी उर्मट नाहीये

जी अक्षय शिंदे प्रकरणात पण आपल्याकडे नेमली होती तेव्हाही ने, ने ने मी म्हटलं होतं की अक्षय शिंदेचा एनकाउंटर नाही हत्या आहे आणि कोर्टाने कोर्टाने त्या संबंधाने आपलं म्हणणं मांडलं मी सोमनाथ सूर्य प्रकरणामध्ये ही हे फार प्रकर्षाने मांडत होते आणि कोर्टाने ते मान्य केलं मी वेग बोलत नाहीये मी हातात कागद घेऊन बोलते आता आमचं काय म्हणणं आहे की एक तर तुम्ही कॅरेक्टर असेसिनेशन थांबवा अन्यथा मग आम्हाला पण बाईस वर्षा वार आम्हाला त्याच्यावर येऊ देऊ नका प्लीज आम्ही फार नम्रतेनं बोलतोय आम्ही हात जोडलेत ना हात उघडायला भाग पाडू नका पण याच्यामधले सगळे सीडीआर निघाले पाहिजे महाडिक आणि रणजित सिंह नाईक निंबाळकर या दोघांचे सीडीआर निघाले पाहिजे महाडिक आणि राहुल दास यांचा सीडीआर निघाला पाहिजे महाडिक रणजित सिंह नाईक आणि बदने बनकर यांचे सीडीआर निघाले पाहिजे दिलीप भोसले रणजित सिंह नाईक निंबाळकर बदने यांचे सीडीआर निघाले पाहिजेत मी ज्या ज्या लोकांची नावं घेते त्यांचे सीडीआर तपासले जावेत मी असं अजिबात म्हटलं नाही की अमक्याने गुन्हा केलाय माझ्या शंका आहेत मला प्रश्न विचारायचा अधिकार आहे मला न्याय मागायचा अधिकार आहे माझ्या जिल्ह्याची लेखमाता आहे फक्त माझ्या जिल्ह्याची म्हणून नाही राज्यातली कुठली पण लेखमाता असती तर मी इतक्यात तडफेने उभी राहिली असते पण एखाद्या लेकराला मेल्यानंतर तुम्ही जे छळलंय ते चिड आणणार आहे मी तुम्हाला सोडणार नाही भैया अभी तो मैंने ट्रेलर दिखाया आहे पुरा पिक्चर बाकी है माझ स्पष्ट म्हणणं आहे ज्या पद्धतीने रोहित वेमुल्लाची संस्थात्मक हत्या झाली हा संस्थात्मक हत्येचा प्रकार आहे इट्स अ क्लिअर कट इन्स्टिट्युशनल मर्डर केस आणि ती इन्स्टिट्युशनल मर्डर केस ट्रीट करण्याच्या ऐवजी तिचं कॅरेक्टर असोसिनेशन करणं हे वाईट आहे आणि मी पुन्हा पुन्हा त्यावरतीच येते की कृपया हे थांबवा महिला आयोगाला हे शोभत नाही आयोगाची गरिमा राखा तटकरे साहेब ती गरिमा राखणं तुमच्या हातात आहे एवढंच मी